आणि इकडे मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर मुंबईतील सर्वात सुप्रसिद्ध मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन पार पडतंय. मुंबईतील परळ परिसरातील परळचा महाराजा हा गिरगाव चौपाटीवर दाखल झालाय आणि थोड्याच वेळात बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आढावा घेतलाय. आढावा घेत काही गणेश भक्तांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
आज अनंत चतुर्थी, आजच्या दिवसामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. दरम्यान मी आता आहे मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरती, जिथे आपण आपल्या मागे पाहू शकतो परळचा महाराजा इथे आता दाखल झाला आहे आणि थोड्याच वेळामध्ये त्याचं जे विसर्जन आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. दादा, काय सांगाल, अखेर आपल्या लाडक्या बाप्पांचं ते विसर्जन होणार आहे, काय भावना आहे?
खूप वाईट वाटतं तरी म्हणून अजून 2-4 दिवसांत जास्त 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 गेले असतं तर बरं वाटलं असतं तरी, पण येथे 10 दिवस गेले पण ते एकदम खूप आनंदाने गेले एकदम आमचे. आणि मी असं सांगू तर आमचे एक हा पण लाडका बाप्पा आहे, परळचा महाराजा, आणि खूप अभिमान वाटतो मला पण की मी ह्या मंडळाचा मी सभासद आहे.
नक्कीच देखील पाहिलं तर जशी पाहिली गणेश भक्तांची इच्छा आहे की बाप्पा अजून 2 ते 3 दिवस हे राहिले पाहिजे होते, मात्र 11 दिवस नेहमीप्रमाणे बाप्पांचं ते विसर्जन होतं. आपण आपल्या मागे पाहू शकतो आता बाप्पा हे ते थोड्याच वेळामध्ये आहे जे दाखल होतील गिरगाव चौपाटीवरती. आपण पाहू शकतो भव्य ही मूर्ती आहे. एकंदरीत पाहिलं तर असाच काही विसर्जन सोहळा आहे तो असा दिवसभर सुरू राहील आणि बाप्पांचं जे अखेरचं ते जे विसर्जन असेल ते गिरगावच्या चौपाटीवरती पार पडेल. कॅमेरा पर्सन नितीन सह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.